म्हणून हा आमचा धंदा आहे आणि हे आम्ही अभिमानानं सांगतो.
ते बी येत आहे तिकडचा अध्यक्ष. अध्यक्ष
आणि जिथेला जर लागलो, सोडणार नाही.
ते काय वरती?
बघा, रिटर्न आला पाहिजे मला. रिटर्न आला की थोडंसं वाटतं की आपल्या 300 दोष बा. असं वाटतं. रिटर्न आलं, रिटर्न आलं की आपल्याला वाटतं आपणच खोटं काय आलं, रिटर्न पडलं सगळं. हो.
पहूर पेठ येथील श्रीराम मंदिरात श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. रामजन्मोत्सव कीर्तन सप्ताहाचे यंदाचे हे 125वे वर्ष होते. सुधन्वा महाराज सोयगाव यांचे श्रीराम जन्मोत्सवानिमित्त कीर्तन व काल्याच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. श्रीराम मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरविंद देशमुख यांनी सपत्नीक श्रीराम मंदिरात श्रीरामाची पूजा केली. श्री रवींद्र लाठे, RL news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.